नमस्कार रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्चला आहे स्वामी प्रकट दिन. तर स्वामींच्या आवडीचे पदार्थ कोणते आहेत हे आपण आज जाणून घेऊया. बघा, स्वामींना गोड पदार्थ कोणते आवडत होते तर बेसन लाडू, पुरणपोळी हे दोन गोड पदार्थ स्वामींना अतिशय आवडीचे होते. त्यात पुरणपोळी स्वामींना अतिशय प्रिय होती. तर तिखट पदार्थ कोणते होते तर स्वामींना कांदा भजी व कडक पोळी खूप आवडे. त्याचबरोबर घेवड्याची शेंग ही सुद्धा महाराजांना अतिशय प्रिय होती. या दिवशी तुम्ही स्वामींना त्यांच्या आवडीचे पदार्थ नैवेद्यात अर्पण करू शकता. बघा, आपल्याला अत्यंत आवडणाऱ्या देवाची मनापासून केलेली भक्ती म्हणजेच उपासना होय. उपासनेत देवांची भक्ती ही एकरूप आणि सात्विक भावनेने केली जाते. केवळ मोक्ष आणि मुक्तीसाठी केली जाते ती निष्काम उपासना, तर विशिष्ट हेतूने केली जाते ते सकाम उपासना. ही भक्ती मार्गातील मौलाचा दगड आहे. या दिवशी आपण स्वामींची जी कोणती सेवा करू त्याचे फळ आपल्याला कितीतरी पटीने मिळणार आहे. या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या पोथीचे पारायण करू शकता. त्याचबरोबर स्वामींचा तारक मंत्र हा सुद्धा म्हणू शकता. स्वामींचे नामस्मरण दिवसभरात तुम्हाला पाच, सात, अकरा तुम्हाला जमतील तितक्या तुम्ही या संख्येने जपमाळ करू शकता. तसे तर आपण अकरा मार्च ते एकतीस मार्च या वेळेत सेवा करणार आहोत, पण जर तुम्हाला काही कारणाने जमत नसेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही या दिवशी सेवा केली तरीसुद्धा चालेल. आता आपण स्वामी समर्थ महाराज नक्की कोण हे जाणून घेऊया. स्वामींनी कोणते कार्य केले हे पाहूया. बघा, लाखो करोडो शिष्य, अनुयायी, भक्त यांचे चमू निर्माण करणारे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ कोण होते ते आपण आता थोडक्यात बघूया. स्वामी समर्थ हे थोर दत्तावतार होते. स्वामी समर्थ अंतर्ज्ञानी होते. स्वामी समर्थांमध्ये परमेश्वरी अंश होता. स्वामी समर्थांनी चारही वर्ण आणि आश्रम व्यवस्था विरहित धर्मव्यवस्था निर्माण करण्यास हातभार लावला. चारही योनीतील जीवांचा स्वामींनी उद्धार केला होता. स्वामी अष्टसिद्धी प्राप्त झालेले दैवी पुरुष होते. सर्व जाती धर्माची सामान्य माणसे त्यांच्याकडे मार्गदर्शनासाठी येत असत. स्वामी त्यांना मार्ग दाखवत असत. योगी सिद्ध प्राप्त झालेले तसेच बुवा, बाबा व संन्यासीही स्वामींच्या सेवेत रुजू होत असत, त्यांची सेवा करत. स्वामी समर्थ कर्दळी वनात प्रकटले, जेथे थोर दत्तावतार योगी पुरुष नरसिंह सरस्वती समाधिस्थ झाले होते. तेच त्यांचे प्रकटण्याचे ठिकाण होय कर्दळी वनात. बरीच वर्ष त्यांनी मंगळवेढ्यात काढली. सोलापुरातील अक्कलकोटमध्ये त्यांनी प्रदीर्घ निवास केला व अनेक चमत्कार केले, लोकांचा उद्धार केला. स्वामी भोदुगिरीपासून कायम अलिप्त राहिले. त्यांची वासना विकार व्यवस्था शून्य झाली होती. पंचमहाभूतांवर स्वामींनी विजय मिळवला होता.
श्री स्वामी समर्थ महाराजांचे अतिशय तेजस्वी रूप होते. स्वामींच्या चेहऱ्यावर रागाची व उग्र भावाची छटा असली तरी ते दत्तावतारी पुरुष असल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचे वेगळेच तेज होते. श्री स्वामी समर्थ हे उंचीने सहा फुटापेक्षा अधिक उंच होते. त्यांचे उदर, पोट, छाती अतिशय विशाल असे होते. स्वामींचे खांद खांदे रुंद होते. स्वामींचे हात हे लांबसडक आजानुबाहू होते. श्री स्वामींचा रंग हा गव्हाळ रंगाचा होता. स्वामींची कांती अतिशय तेजस्वी होती. स्वामींची नजर तीक्ष्ण आणि भेदक होती. स्वामींच्या नजरेत विलक्षण अशी जरब होती. स्वामींच्या भुवया शुभ्र होत्या. कान मोठे व गणपतीसारखे होते. कानाच्या पाळ्या लांबलचक होत्या. गळ्यात तुळशीची व रुद्राक्षाची माळ होती. भव्य माथ्यावर चंदनाचा गोल टिळा होता. स्वामींचे चित्त शांत होते. एक करारीपणा होता. अतिशय देखणे व भव्य असे श्री स्वामींचे रूप होते. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रयांच्या मुख्य चार अवतारापैकी एक होते. हे सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे. स्वामी हे नुसते दत्तांचे अवतार नव्हते, तर एक प्रखर, तेजस्वी आणि अविनाशी दैवी पुरुष होते. स्वामींनी गांजलेल्या, खचलेल्या, पिचलेल्या आणि दुर्बल माणसाला कनवाळू दैवत असलेल्या दत्तभक्तीचा खरा मार्ग दाखवून दिला. त्यांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला होता. स्वामी हे अतिशय भक्तवत्सल्य होते. भक्तांचे जागृत दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज होय. स्वामी हे भक्त समूहाचे जागृत दैवत होते. त्यांचा भक्तिमार्ग हा साधा, सरळ, सोपा आणि स्वार्थविरहित होता. स्वामी समर्थांनी नुसते चमत्कार केले नाही, तर त्यांनी आपल्या भक्तांना उभ्या करण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. नोकरी असो, घराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो व घरगुती वाद असो, स्वामींनी पुढाकाराने भक्तांचे प्रश्न सोडवून त्यांना अंधाराकडून प्रकाशाकडे नेण्याचे महान कार्य केले होते. स्वामी चमत्कारिक होते, पण अंधश्रद्धाळू नव्हते. स्वामींचे वर्तन हे चमत्कारिक होते. स्वामींना भक्तसमूहाला दिशादर्शन करण्यासाठी आणि दत्तात्रयांच्या भक्तीचा प्रसार करण्यासाठी अनेक चमत्कार केले, पण स्वामींच्या भक्ती मार्गात अंधश्रद्धेला अजिबात थारा नव्हता. त्यांनी भक्तांना अंगाऱ्या धुपाऱ्यापासून दूर ठेवले होते. हे त्यांच्या भक्तीचे विशेष. स्वामींनी कोणत्याच भक्ताकडून कधी काहीच घेतले नाही किंवा कशाची मागणी केली नाही. अशक्यच होते. त्यांनी फक्त खरी भक्ती हवी होती. भक्ताला खर्चात पाडणे त्यांना आवडत नसे. स्वामींची भक्ती ही तारक होती. श्री स्वामी समर्थ भक्ती ही सर्वार्थाने भक्तांना तारणारी आहे. संकट समयी नुसते स्वामींचे स्मरण जरी केले तरी स्वामी मार्ग दाखवतात, असा शेकडो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामींची भक्ती ही बळ देणारी आहे. भक्तांना संकटाला सामोरे जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसत्या स्वामींच्या नामस्मरणानेही भक्तांच्या अंगी संचारते. स्वामी समर्थ हे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहेत. स्वामी हे कडक दत्तावतार असले तरी भक्तीची खरी भक्ती ते जाणतात. त्यामुळे स्वामी समर्थांच्या भक्तगणामध्ये प्रतिवर्षी बरीच वाढ होत असते.
श्री दत्त हवे असल्यास श्री स्वामी समर्थ महाराजांना शरण जा. स्वामी आजही कोणत्याही क्षणाला बघा, आपण जर एखाद्या संकटात असेल तर आपण त्यांचे नुसते नामस्मरण केले तरीसुद्धा आपल्या हाकेला ते पटकन धावतात. पटकन नवसाला पावणारे देव म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज होय. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.